आज आपण उन्हाळी वाळवणातील अगदी चमचमीत पदार्थ पाहत आहोत. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. ही रेसिपी बऱ्याच जणांना माहीतही नसेल किंवा या रेसिपीचं नाव तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल. ही पारंपरिक रेसिपी आहे, ही नवीन पिढीला माहीत व्हावी यासाठी मी ही रेसिपी आज तयार केलेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, परंतु जेवताना तोंडी लावण्यासाठी जेवणाची रंगत वाढवणारी ही रेसिपी आहे. अगदी साधी सोपी आहे आणि खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने ही रेसिपी केली जाते, परंतु पारंपरिक जी परफेक्ट पद्धत आहे ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच उन्हाळी वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. कविताज किचनमध्ये फक्त रेसिपी बनवली जात नाही, तर खूप साऱ्या टिप्स सहित अचूक साहित्य प्रमाण वापरून तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा सर्व टिप्स मी तुम्हाला सांगत असते. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पेंडवड्या, याला बिबड्या असंही काही भागामध्ये म्हटलं जातं, त्या पेंडवड्या तयार करणार आहोत. त्यासाठी आपण बाजरी घेतलेली आहे. जुन्या पद्धतीचा जो आठवा असतो त्या आठव्याच्या मापाने मी ही बाजरी मोजून घेतलेली आहे. तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता ही बाजरी आपल्याला मीडियम फ्लेमवर छान अशी भाजून घ्यायची आहे. साधारणतः सात ते आठ मिनिटांमध्ये आपली बाजरी ही अगदी व्यवस्थित अशी भाजून होती. बाजरी भाजण्या अगोदर मी छान निसून घेतलेली होती, व्यवस्थित अशी पाखडून देखील घेतलेली आहे. त्यानंतर बाजरी मी सात ते आठ मिनिटं भाजल्यानंतर कढईमध्ये ती अशीच थंड होऊन देणार आहे, जेणेकरून हलकीशी कडक होईल. त्यानंतर आपण हे गिरणीमधून पीठ दळून आणलेलं आहे. पीठ दळताना तुम्हाला थोडंसं ठोसर असं दळायचं आहे. ज्या पद्धतीने डाळबट्टीसाठीचं जे पीठ असतं त्या पद्धतीचं रवाळ असं पीठ तुम्हाला दळून आणायचं आहे, परंतु डाळबट्टीपेक्षाही थोडंसं बारीक या पद्धतीचं तुम्हाला हे पीठ दळून आणायचं आहे. आता यामधील सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे लसूणची पात आहे. या ठिकाणी लसूणची पात ही ऑप्शनल नाही, तर ही तुम्हाला घ्यायचीच आहे. या ठिकाणी लसूणच्या पातीची जी चव आहे ती या पेंडवड्यांमध्ये सर्वात महत्त्वाची असते. या ठिकाणी मी लसूणची पात छान अशी कापून घेतलेली आहे. आता आपण ती धुवून घेणार आहोत. जास्त धुण्याची गरज नाही, कारण ही घरची पात आहे, त्यामुळे मी हलकीशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे मठाची डाळ आहे. एक वाटी मठाची डाळ आपण ही रात्रभरासाठी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. याचं जे छान असे आंबून तयार होते तीही यामध्ये छान अशी चव देते. त्यानंतर दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. या ठिकाणी लसूण जास्तीत जास्त घालायचा आहे. खूप सारा लसूण घातलेला आहे आणि याचे छान असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे पहा, मठाची डाळ, त्यानंतर आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण याचे छान वाटण करून घेतलेलं आहे. आता मठाची डाळ भिजत घालण्यासाठी जे पाणी वापरलेलं होतं ते टाकून द्यायचं नाही, ते पाणी तुम्हाला वाटण्यासाठी वापरायचं आहे. ते वाटण यामध्ये टाकल्यानंतर आपण ही लसणाची खूप सारी घेतलेली पात यामध्ये टाकलेली आहे.
आता या ठिकाणी तुमच्याकडे जर लसणाची पात अवेलेबल नाहीच झाली तर तुम्ही या ठिकाणी लसूण जास्त क्वांटिटीमध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी एवढे पांढरे तीळ मी या ठिकाणी वापरलेले आहे. पांढरे तिळामुळे हे पेंडवड्या आणखीनच छान लागतात. आता आपण मिठाचा अंदाज घेण्यासाठी अगोदर हे पीठ मिक्स करून घेणार आहोत, कारण खूप सारं पीठ दिसतं त्यामुळे आपण मीठ थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरतो आणि मिठाचा अंदाज चुकतो, त्यामुळे हलकंसं अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. लसूणच्या पातीमुळे हे पीठ आपल्याला जास्त वाटत होतं, परंतु आता आपण हे मिक्स केल्यानंतर तुम्हाला पाहू शकाल की हे पिठाचं प्रमाण कमी झालेलं दिसत आहे. आता यामध्ये या चमच्याच्या सहाय्याने मी दीड चमचा मीठ वापरणार आहे. या ठिकाणी मिठाचं वापरलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची माझी तिखट नव्हती त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये वापरलेली आहे. तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही प्रमाण हे कमी जास्त करू शकता. आता या ठिकाणी आपण हे सर्व पीठ अगदी व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये व्यवस्थित अगोदर मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी या मसाल्यामध्ये हे पीठ पूर्णपणे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आता साधारणतः चार ते पाच मिनिटं हे पीठ मी या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. आता आपल्याला हे पीठ कणिक मळून घेताना अगदी घट्टसर असे कणिक मळायचे आहे, त्यामुळे एकदमच पाणी न टाकता थोडं थोडं करून पाण्याचा वापर करून तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अंदाज घेत घेत तुम्हाला पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. हे पहा, आता या ठिकाणी आपण पीठ मळताना अशा पद्धतीने मळायचं आहे जेणेकरून लसूणच्या पातीचा जो चव आहे, जी वास आहे तो पिठामध्ये छान उतरेल आणि आपल्या या पेंडवड्या चवीला आणखीनच छान लागतील. त्यासाठी मी छान असं अशा पद्धतीने मॅश करीत करीत हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने लसूणच्या पातीची जी चव आहे ती पूर्णपणे पिठामध्ये उतरलेली आहे. आता मी हे पीठ एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे आणि आपण पेंडवड्या करण्यासाठी घेणार आहोत. लगेचच पेंडवड्या करणार आहोत. आता या ठिकाणी पीठ जर हाताला हलकंसं चिटकत असेल तर तुम्हाला थोडासा पाण्याचा हात लावून या पेंडवड्या करायच्या आहे, कारण बाजरीचं पीठ आहे, थोडंसं हाताला चिटकू देखील शकतं, त्यामुळे पाण्याचा हात करून हात लावून तुम्हाला या पेंडवड्या करून घ्यायच्या आहे. हे पहा, अशा पद्धतीने छान अशा हातावर या पेंडवड्या करून आपण उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवणार आहोत. साधारणतः दोन ते तीन दिवस या पेंडवड्यांना छान असं कडकडीत ऊन द्यायचं आहे, कारण थोड्याशा जाडसर असतात, त्यामुळे आपल्याला वरून त्या वाळलेल्या वाटत असल्या तरी आतून देखील थोड्याशा ओलसर राहू शकतात. त्यामुळे दोन ते तीन दिवस छान अशा कडकडीत उन्हामध्ये तुम्हाला या पेंडवड्या वाळवून घ्यायच्या आहे. आणि या उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये ही पारंपरिक रेसिपी आहे.
आताच्या पिढीला, बऱ्याचशा नवीन पिढीला ही रेसिपी माहीतही नसेल किंवा तुम्ही हे नाव पहिल्यांदाच ऐकलेलं असेल तर या पद्धतीच्या पेंडवड्या एकदा नक्कीच करून पहा. या पेंडवड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय देखील करू शकता, त्याचबरोबर हलकंसं तव्यावर देखील भाजून घेऊ शकता. अगदी चवीला छान अशा लागतात. जेवताना तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीच्या पेंडवड्या एकदा नक्कीच बनवून पहा. साधारणतः एवढ्या पेंडवड्या आपल्या बनवून तयार झाल्या आहेत. छान अशा पातळ पातळ केलेल्या आहे, त्यामुळे पटकन अशा वाळलेल्या आहे आणि एवढ्या पेंडवड्या आपल्या वाळून तयार झालेल्या आहे. हे पहा, छान अशा कडकडीत उन्हामध्ये मी दोन ते तीन दिवस वाळवून घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी पातळ अशा केलेले आहे. आता मी तुम्हाला या डीप फ्राय करून दाखवणार आहे. तुम्ही हवं तर तव्यावर थोडंसं तेल टाकून शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता, परंतु मी या डीप फ्राय करून घेत आहे. यासाठीचं तेल जास्त कडक नसलं तरीही चालेल, मध्यम आचेवर आतपर्यंत अगदी व्यवस्थित अशा तळले जातात. त्यानंतर त्याचबरोबर तुम्ही मध्यम आचेवर या पेंडवड्या अगदी छान अशा तळून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही शॅलो फ्राय करत असाल तरी तुम्ही लोखंडी तव्यावर शक्यतो या पेंडवड्या भाजा, अगदी छान अशा भाजली जातात. हे पहा, अगदी दिसायला खूप छान अशा दिसत आहे, त्याचबरोबर चवीला देखील अगदी छान अशा लागतात. या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या पेंडवड्या, ज्याला काही भागामध्ये बिबड्या असं देखील म्हणलं जातं, त्या एकदा नक्कीच बनवून पहा. कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच भरपूर टिप्स सहित नवनवीन रेसिपीज शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अतिशय छान अशा दिसत आहे आणि अगदी खुसखुशीत अशा होतात. या तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये पटकन अशा तळून तयार होतात. त्यामुळे मी अगदी लो फ्लेमवर छान अशा तळून घेतलेल्या आहे, अगदी छान अशा दिसत आहे. त्याचबरोबर याशिवाय मी उन्हाळी वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपीज यूट्यूबवर अपलोड केल्या आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही माझी इतर रेसिपी पाहू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.